महाराष्ट्रभर होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने सर्वत्र महामार्गावर नाकाबंदी करून वाहनांची तपासणी नेमलेली आहे. त्यातीलच शिरपूर धुळे महामार्गावर थाळनेर पोलिसांच्या मार्ग तपासणी पथकास वाहनांची तपासणी करीत असताना कंटेनर क्रमांक एच आर सत्तेचाळीस ई चौतीस शहाऐंशी या वाहनाची तपासणी केली असता त्यात चांदीच्या विटा मिळून आल्यात. शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलिसांनी पहाटे पाच वाजता एका कंटेनरची तपासणी केली असता त्यात दहा हजार किलो चांदीच्या विटा मिळाल्या आहेत. प्रत्येकी विटाचे तीस किलो वजन असलेली अशा तीनशे छत्तीस विटा आहेत. त्याची किंमत चौऱ्याण्णव करोड अडुसष्ट लाख रुपये इतकी आहे. याबाबत माहिती वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाल्याने त्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली असता या चांदीच्या विटा असलेला container H D F C बँकेच्या असल्याची माहिती मिळाली असून पोलीस प्रशासनातर्फे व्हेरीफाय व पेपरची ऑथेंटिसिटी चेक करत असल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे दिली आहे.